चालू वज आजी.
तुझ्या आईला कुटका वळायला इथं तेव्हा मम्मीला चाल. शांता, कुटका आण ग बाई. तळ्याचं काळं लावून भाकरीचा कुटका आण, तांब्यावरून आण.
मम्मी चाल ना लवकर, चाल, थंडी वाजली.
आले आले बाई, दे इकडं माक दे.
घे.
हा बाई. धर कुटका वळच तो राहू दे तो आपण. बाई माय बाई ग, सुखा सुखी झाली ग बाळा तिला. कोणा मेल्याची दिष्ट नाही लागू ग बाई लेकराला. तिकडं फेकून देते बरं का.
हा फेक फेक.
दे इकडं, चल हळूहळू ये.
चल. हा आले. इकडं बसते का मम्मी घरी?
इडं नाही, तिकडं कोटव चाल, तिकडं झोपून घे.
मग चल चल.
इडं कुठं बसती? ये हळूहळू चाल.
ये इकडं आहे ना, कळ लागली होती ना.
हा का?
हम्म वटीला आहे ना कळ लागली बाई, वटीला कळ लागली.
हा मग आता ते शिजर झालं ना ग, पण जाऊ दे, सुखासुखी झाली ना, मुलगा झाला, डोक्याला टेन्शन नाही राहिलं बाई.
हम्म सगळे म्हणायचे मुलगाच होईल ना.
हा चल घे
आली
बस इड.
तो आता इकडं सगळी तयारी करून ठेवली ग मम्मी.
आणि मग म्हणले माई बाई येईल आता, तरी त्या गाद्या गुद्या अशाच पडेल.
हम्म
मी सकाळपासून आवरीत आहे सारखी, पण काच काम कुठं आवरत का?
बस
हा
कस काय?
बया पोर म्हणजे तो आवाज पडला. बरं तुला सांगते, चार किलो भरलं हं?
हम्म चार किलो पोटाही तेवढं होत ना मम्मी.
म्हणूनच तो पोट एवढं आलं होतं. ते कानाचं सोडू नको बर का.
नाही नाही, लई थंडी वाज.
हा कानात हवा घुसली ना बाळातनीच्या तर मग नाक डोकं येऊन जाईल बाहेराटून.
हम्म
कान अजिबात सोडायचे नाही, थंडी गारठीचे दिवस आहे.
नाही नाही आता म्हणजे
धर याला घे. आली मी, थांब दोन मिनिटं बस इकडं.
हम्म ये मम्मी,
काय ग बाई?
मला थोडं पाणी आण ग मम्मी.
आले आले.
कोमट केलंय का?
आणि मग मग काय तुला काय गार पाणी देईल का मी?
याला धर असं.
हम्म थांब थांब, मला बसू दे बाई.
नीट बस. तू पडली तर चालल, पण माझ्या सोन्याला पाडू नको.
बया पाय लगेच पोरात जीव अटकाय लागला. म्हणजे मी काय मान हाताला का पाडून देणार आहे का? धर.
लई
एवढ्या <clears throat> एवढं मी जीव लावलाय तुला.
मम्मी त्याला चांगलं धर बाई.
हा म्हणजे आता तू आजाला ना तू शिकवायला लागला काय?
अगं मम्मी मम्मी त्यांना लई ना कष्ट घेतले माई.
लागली काय? हा बाई खरंच मा बाईला लय त्रास झाला ग.
मग
एवढं मोठं पोट येल होतं, शिजर झालं, आठ दिवस दवाखान्यामध्ये.
शिजर झालं बरं.
हं?
ते डॉक्टर असं येडं का ते म्हण दोन पोरं होते तुला, त्यानं अजून घाबरून दिलं.
हा ना. नाही नाही मग पोटच तेवढं येल होतं ना, त्याच्यामुळं मग त्यांना वाटलं असेल बुवा असं, पण त्यांना काय माहिती एवढं चार किलो पोर भरणार आहे.
हम्म हम्म, नाही जाऊ दे.
हा पण जाऊ दे मरू दे बाई. पाहिलं बाया कोणा होय ग नाकी डोळी तो आवाज पडेल का तो नवऱ्या होय?
लांब सटक आहे.
पण थोडा काळा कलर आहे बाई, तो नवऱ्यासारखंच आहे.
हम्म, नवऱ्यावरच आहे, सावळा आहे थोडं.
हं? पण झोपाळ बघ
आता झोपलच.
सारखं झोपत, रडत नाही, कुक नाही करीत तो आणि शांत आहे.
हम्म शांत आहे.
तू लहानपणी अशीच होती शांत, लय शांत होती.
एवढी हा का?
अशी झोपली का अशी उठतच नसायची, मग मीच उठवायचे बळच तुला.
हम्म हा
बाई मला तर इतका आनंद झाला, असं वाटू राहिलं या मा लेकराला कुठं ठेवून कुठं नको ठेवू.
राहू दे, लय नको ना आवळू.
बाया कुठं आवडते
मम्मी आवळू नको निसत.
एवढं धरलं कधीच तरी रडत नाही, उठत सुद्धा नाही, फक्त झोपाळे.
उठल थोड्या वेळानं.
काय नाव ठेवायचं ग या गब्बुऱ्याचं? हा
त्याचं नाव ठेवू ना बारशाच दिवशी.
तू काय सोन्या म्हणती काय?
हा सोन्या.
सोन्यान बिन्या नको, सोन्यान सोनी मस्त नाव ठेवू आपण त्याचं वालं.
मग काय नाव ठेवशील मम्मी?
ठेवू ना काहीतरी.
तरी
बरं मग बरं मी काय म्हणते, तो कमराला लय कळ लागली असेल.
हम्म हा
ए अगं उठलं, डोळे उघडून राहिले.
उठलं उठलं पाय. हम्म
त्याला दूध बीध पाज ना थोडस.
हा मम्मी मला आता यांगत मागत होऊ दे.
सकाळी पाजलं होतं का?
मग हम्म
हा बरं थोडी सरक इकडं माग. आता काळजी घ्यायची बर का पोराची तुझी.
हा मग
हा हा अजिबात दुसरं काही टेन्शन घ्यायचं नाही.
हम्म
सासू काय बोलली, सासरा काय बोलला, नवरा काय बोलला, हा आपल्या पोराकडे लक्ष द्यायचं बर का.
हा हा दे मम्मी दे.
एक तर मी गाई गाई मी गाई गाई आले बाई, म्हणलं हिला डबा घेऊन जावा, तर मी साडी घातली नाही, तशीच आले गाई गाई. थंडी गारठ्याची, म्हणले घ्यावा शूटर घालून वर धर याला.
दे माख दे.
थांब मी ना
दे ग, टाक ना त्याच्यावर काहीतरी.
अगं
नको ना लई बोलायला, टाचे दुखात्या.
असं बसायला लागतं की मग
मम्मी असंच बरं आहे.
असंच आहे का?
हम्म.
बरोबर थांब, पांघरून घे आणि दूध पाज त्याला बरं का.
हा ते हा पाच त्या.
हम्म. आणि या बाय, कोणा देखत पोराला पाजायचं नाही बरं का, दिष्ट होती पोराला.
नाही नाही. हम्म. पाजू का ग मम्मी?
हा, बायांची नजर चांगली राहत नाही.
हम्म. गप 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 गप.
रडू राहिलं
ए नाही का
बाई, बाईच्या जातीचं आहे ना लय कठीण राहत.
मम्मी, काय गुदगुल्यावर राहिल्या ग?
अगं तुला आता पहिल्यांदाच झालंय म्हणून तसं ओ राहिलं.
हम्म. पित
जास्त तोंड हे नको करू पोराचं, दाबून टाकशील ना, श्वास कोंडल त्याचा.
नाही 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 बरोबर आहे. पितय पितय.
पितय ना, पिऊ दे पिऊ दे.
मग
तुला सांगते, तू झाली आणि मा म्हातारीने मला सांगेल होतं बाई, म्हण कोणा देखत पोराला पाजायचं नाही पोरीला, आणि घराच्या बाहेर निघायचं नाही, शूटर घालायचं, कानपट्टी बांधायची, काळजी घ्यायची दोन तीन महिने.
हम्म. हम्म. मग माझा सोन्या.
हा,
हम्म?
हे गोड गोड आहे ना.
मग पित पाय कसं चुटू चुटू चुटू.
<laughs> तू अशीच करायची.
लहान होते.
हम्म.
गप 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 गप.
आता आहे ना मी मस्त त्याला झोळी बांधिते बर का.
लगेच नको मम्मी, चार आठ दिवस राहू दे इडच अजून.
मग हा चार आठ दिवस राहू दे, पण थोडस त्याला सवय लावली का अशी झोळीची.
लगेच नको ना. का- कालच डिलिव्हरी झाली मी रात्री. हम्म?
ऐक नाही ते ना तो पप्पाला आहे ना पाळणा आणायला सांगते.
हम्म? हा इडून जागेच.
हा मस्त, म्हणजे तू इडं झोपशील आणि इडं पाळणा राहिला का थोडा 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 तुला अशी दोरी बांधून देईल. झोपल्या झोपल्या थोडा झोका द्यायचा, सारखं मांडीवर घेऊन नाही बसायचं, तशी सवय लागती मांडीची.
हा नाही.
काय बर का?
हम्म. हम्म.
हा तो ना का ग, तो नवरा दवाखान्यात आला, एवढे मोठे पेढे वाटले आणि त्याच्यानंतर आला नाही परत पाहिला तुला.
मम्मी. हम्म? काय ना बा, मग कवा गेले काय माहिती, असेल काय काम.
आणि तोय तोय सासून ते दवाखान्यातच आले, त्याच्यानंतर आले नाही.
येतील, जाऊन दे ना मम्मी.
तिला लय आनंद झाला असेल.
मम्मी कर त्यांचं कर.
हम्म.
अगं मला माझा एवढा मोठा अं, जीव वरून खाली आला.
हा नाही करीन, त्यांना साड्या घ्यावा लागतील.
मग घे घेतल्या काय पापात पडशील. मासवाण्याला कपडे घे बाई, त्यांचं मरू दे.
हा अग मान हाताला
ते काय येणार आहे, खारी खोबरं घेऊन यावडले यावडले.
मान हाताला कपडे त्याला असं कपाट भरून ठेवील मी नुसतं कपड्यांनी. झालं का?
त्याला च- चांदीची साखळी बनव बघ कमराची. हा
चांदीची नाही सोन्याची बनवील.
सध्या चांदीची बरी.
हा
खुळखुळे पायात नाही का ते वाळे.
हा हा
हं? दर झालं त्याचं प्यायचं.
झालं का? दे इकडं.
प्यागदर बाई प्यागदर, हाल बांड्या नको करू त्याच्या.
हा मी काय आलबांड्या करील का? म्हणजे मला काय पोरला घेता येत नाही का काय? तू शिकू राहिली का चिंगे मला?
कुणी काय वडू राहिली मम्मी तू?
बाया लय जशी बाई, म्हणजे मला कळतच नाही जसं काय.
पण मम्मी आता मी झोपू थोड्या,
हा आता आहे ना काय कर तू, तू घडीभर झोप आता.
झोपते.
कमराला कळ लागली असेल शिजर वयले.
हम्म.
हा
चांगली कळ म्हणजे रग लागली.
हा मग आता काय कर, दे खाली पाय पसरून.
हा मी
हा जराशी झोप काढते पांघरून. शूटर घालती का?
नाही नको आहे, कांबळा आहे ना,
हा बाई दवाखान्यामध्ये ठेप राहत नाही काही नाही,
तो दवाखाना असतो.
तरी मी तुला आंघोळ घालीतच होते.
हम्म.
मग
आता इड मस्त कडक पाणी कर.
आता मोकळं मोकळं वाटत असेल ना?
हम्म.
पोर पोटात पोर असल्यावर कसं जड जड होत, किती जड व्हायचं तुला.
लई जड
हा
जड म्हणजे ते पोरायचं एवढं होत.
हा
मग मन मी तर लय हळूच पाय टाकायचे जपून.
पण तू लय काळजी घेतली बाई, आणि इडं आल्यापासून खाय प्यायची काळजी घेतली म्हणून पोराचं वजन एवढं वाढलं.
हा
हं?
हा मग मम्मी मला तर लय ब्या वाटत होत.
हम्म.
हा मेला मा नवरा बाळा तिनोस तो मला सोडित नव्हता.
हा हा
हम्म. बरं झालं सुखासुखी झाले बाई. मेल्यानं लय वैताग दिला.
जाऊ दे, झाली ना सुखासुखी तू.
झाली. जसे दिवस गेले तसे मा मांग लागला होता. काय सांग झाला मला सोन्या, आता मला काही गरज नाही कोणा.
तो त्या वासराचं नाव आहे सोन्याचं आहे ना, म्हणून तो तोंडात सारखा सोन्याच येऊ राहिला.
सोन्या आहे सोन्या. हम्म.
बरं तू घे झोपून घे, पडून घे जराशी.
हा झोप, उठ बर तू.
मी ना आता तो बापाला आहे ना पाळणा आणायला सांगते बरं का.
हा सांग.
हा मस्त पाळण्यात टाकून द्यायचं पोराला आणि झोका द्यायचा.
हा
हा
चालेल चालेल. मम्मी तूही झोप ना मापई.
हा तो आपशी आता पोराला घेऊन झोपायचं का?
हम्म.
मी काला झोपू तो आपशी? आता काय तू का लहान राहिली का?
आई
हा अगं आता तुला एक पोर झालं, आता तू एक पोराची आई झाली.
हा झोपली
हा मग आता तू काय लहान राहिली का?
हम्म, दे मग त्याला दे. ठेवते का?
हा राहू दे राहू दे
लय त्रास नको देऊ, त्याचं डोकं थापू नको, डोकं मोठं होईल, कवळ आहे ते.
बाई, तो लय पोरात जीव ग.
मम्मी तेवढे कष्ट घेतले नऊ महिने नऊ दिवस.
हा ते आहे म्हणायला.
मग
आणि मी काय कमी घेतले का? हा मग किती नवस केले तुला दिवस जावा म्हणून.
हा तो आहे भरपूर घेतले. हम्म.
मग
सोन्या.
बाई लय गोड गोड ग.
आता ते आहे ना.
माझं माझं सोनूल ग, माझं छकुल ग.
बर का मम्मी? मम्मी, यादाला झोपल आणि संध्याकाळी मोकार गागल.
हा. संध्याकाळचे रडत ना.
रडत वा.
मग पोर असेच करीत्या, काही काही दिवसा रडत्या, काय काय रात्रीचे रडत्या, झोप येऊन नाही देती.
नाही झोप येऊन देणार.
हम्म.
तशी आहे, तू ईद झोपशील ना.
आणि मी इडच झोपते ना खाली.
चालेल चालेल.
तू बिंदा झोपून घे. बरं तुला जेवायला काय करू संध्याकाळी?
हम्म. <laughs> काय करते?
चुरून मुरून खायचं जवळ बाळाती नाही तवर.
हा,
अं, तुला
उडदाचं वरण कर.
नाही नाही उडदाचं वरण नाही खाती.
मग अ,
अं, ते करू का तुला? अं, बोंबलाचा रस्सा करू का थोडासा?
हा कर.
हा.
आणि मम्मी, कातबोळ आणायला लागल ना.
हम्म. हा ना.
मग दूध वाढाय नको का मग?
हा आणू आणू. तुला सगळं माहिती का बाई?
हा, मग मी माझ्या मैत्रिणी डिलिव्हरी झाली तेव्हा. मम्मी, उठते बाई.
हा. अगं काला उठतीन बसती सारखी, घे ना झोपून.
अगं अगं दवाखान्यात नुसते पडून पडून राहून राहून आहे ना, कुसाडाला कळ लागली मग.
हा. हा. हा ते दवाखान्यात सारखं अं, पडून पडून ना ग आठ दिवस.
हम्म.
हा काय करती?
काही नाही.
बस माग पाठ लावून बस.
हा, बसते ग मग.
तुला ना आता अजून दोन चार गावाला आणाय सांगते तो बापाला, बर का?
चल सांग.
हा म्हणजे कसं साडी नेसायचीच नाही आता.
हा, गाऊन मोकळं वाटतं.
हम्म. पोराला पाजायला लागत आहे ना.
झोपला का?
हा.
तेव्हा तेव्हा डोळे उघडीत पाय.
उघडीत लावित उघडीत लावित. तू अशीच भामटी होती.
हम्म. तेव्हा तेव्हा. ऊ, ऊ. ये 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 ये.
त्याला काय कळत आहे अजून?
नाही जा.
लहान आहे ते. दर घेते का?
हा दे.
दर आता मी काही स्वयंपाक पाण्याचं पाहते ना.
हा पाय बाई.
हा दर
पाय दे त्याला इकडे दे. तू लय कसं नसदरती मम्मी.
घे.
दे.
सारखं मांडीव घेऊ नको बर का.
हम्म.
हम्म. पर फोन काय झाला तो बाप गावात जायला तर फोन तरी करते, सांगते म्हणून पाळणा घेऊन या एक.
कर कर.
हा
हम्म.
हॅलो, अहो मी काय म्हणते, एक पाळणा घेऊन या बरं पोराला सोनी आपल्या चिंगीच्या. हा हा, किती वेळात येशाल? एक तासानी? बरं बरं या. हा ते मांडीवर घेऊन सारखा कटाळा येतो ना, पाळण्यात टाकून दिलं का मस्त झोपल.
मच्छरदाणीचा ना.
हा मच्छरदाणीचा आणा बरं का. हा हा ते नाही का मच्छरदाणीवरून अशी चैन लावून घ्यायची, म्हणजे मधी पोराला डास बी चावत नाही. हा बरं बरं. तो बाप तर लई येडा ग बाई, लई येडा.
हं?
मच्छरदाणीचा कोणचा आणि कोणचा आणि विचारितो
जा दे, आणतील आणतील.
नाही आणणार आहे. लगेच घेऊन येतो म्हण, आलोच म्हण अर्ध्या पाऊण तासात मी.
हम्म.
मग तवर त्याला खाली टाकी ती का
कुठं होती ग?
आणि इकडं.
हं? पाय नीट धर बाई, मान बिन अवतरायची त्याची.
हम्म पायवर घे थोडा. हम्म नाही आवटळत मान.
टक.
पाय लावू नको बरं का पोराला, पाय वरती घे तो.
नाही. आय.
हम्म झोपू दे त्याला आता. ते ना सारखं सारखं ठेवलं का मांडीवर मग ती तशी सवय लागते.
हम्म. नाही, झोपू दे.
बाई माय बाई सुखासुखी झाली याचा मला लय आनंद आहे.
मम्मी,
हा
मला आहे ना लय भूक लागली.
हा ना
असं वाटतं का बोकड्याचं मटण खावा.
बाया, तुला तर पहिल्यापासून ते आवडतच नाही. आता आहे ना ते टाक्यांना असं सलत ना, म्हणून दोन तीन दिवस जाऊ दे, मग तुला आहे ना मटण आणाय सांगते तो बापाला.
हं? हम्म. हा का?
मस्त चुरून खायचं, म्हणजे रपकावून दूध येईल तो पोराला. हा हा बरं, मग मी तुला स्वयंपाक करू का आता?
हम्म. कर ना, कर.
हा बरं बरं, बस बरं का, रडायला लागलं का मांडीवर घे.
हा. हा, घेते.
हा काळजी घे त्याची. मी ना स्वयंपाक करते. हा
कर कर.
कसं तुला गोळ्या घ्यायच्या आहे ना, मग टाइम जेवण खावण झालं पाहिजे नाही का.
हम्म. हा हा. आला बाई यांचा फोन. का हो? हॅलो, काय हो? हा, आले घरी, आत्ताच आणलं मम्मी ना पप्पांनी घरी. हा, मग दूध प्याला, झोपला आता. हा हा, मग जीव लावणार आहे तुमच्यापेक्षा. मग आता लय जीव मा सोन्या. हा, सोन्या नाव ठेवलं. तुम्ही काय ठेवलं? बावड्या. हा, शी, ते बावड्या कसं वाटतंय? बर बर, तुम्ही केव्हा येणार बी आता? हा हा, या या या.
या उद्या. काय म्हणत्या? करमत नाही असं? नाही नाही नाही, मी काय अहो मी एवढ्या लवकर येणार नाही. नाही नाही, तुम्ही ना तुम्ही तुम्हाला दम नाही निघत, तुम्ही लगेच दुसऱ्या पोराची तयारी करशाल. हम्म, मी चार पाच महिने येणार नाही. हा हा बरी. हा आता बास झालं माझे ना ते बोलून बोलून ते टाचे दुखात्या. आता बास, नंतर करा फोन. बेटाय कवा येते? बर या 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 मग चाल. बया सोन्याचा पप्पा भेटाय येऊ राहिला. अं, मम्मी.
काय ग?
अगं बाई सोन्याचा पप्पा भेटायला येऊ राहिला सोन्याला.
हा का?
हम्म.
बया जावाय बापू येऊ राहिले काय?
हा.
मग मटणच आणायला लावते तो बापाला.
हा सांगते ना मुक्कामीच येते.
बर बर चालेल चालेल, मग अं, येऊ दे जावाय बापूंला.
चालेल.
हा.
लय कमराला कळ लागली बाई, या शेजारमुळे आहे ना लय कंबर दुखत. आता आहे ना मम्मी स्वयंपाक करू राहिली तवर मी झोपते तरी मा सोन्याला जवळ घेऊन. आई ग लय त्रास होतो बाई, बाईचा जन्म काही खरा नाही. I I I माणसाचं बरं बाई, खूप वारही नको स्वारही नको काही नको. सोन्या झोप. आय झोपला बाई सोन्या, झोप आता मी झोपते थोडी.